हे बघ मित्रा, हे आहे गणित. गणित काय बघ, 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या पुढीलपैकी कोणती? वर्धा पोलीस 2024ला पडलेला क्वेश्चन आहे. तर आता प्रश्न, आता आपल्याला पाया त्रिकोणी संख्या काढायची, पण पाया काय असला पाहिजे त्या संख्येचा? 21. म्हणजे सरळ सरळ आपल्याला 21 नंबरची त्रिकोणी संख्या काढायची. तर संख्या काढायची कशी? तर यासाठी आता तुम्हाला एक तर शॉर्ट ट्रिकमध्ये डायरेक्ट पण करता येईल आणि फॉर्म्युलानुसार करायचं ते पण करू शकता. तर आपण काय करू, फॉर्म्युला अगोदर बघूयात. फॉर्म्युला बघा काय आहे तुमचा, n in bracket n plus 1 छेद 2 हा आहे तुमचा फॉर्म्युला. आता n म्हणजे काय? n म्हणजे तुम्हाला जो पाया दिलेला असेल ती संख्या, म्हणजेच ज्या नंबरची आपल्याला संख्या काढायची त्याला म्हणायचं आपल्याला n. तर n किती दिला त्यांनी आपल्याला? 21. तर घेतला 21 कंस 21 प्लस 1 आणि छेदामध्ये 2. 21 आणि किती होतात? 22. आणि कंस म्हणजेच काय, या दोन्हीच्या मधातला गुणाकाराचं चिन्ह, छेद 2 आलं. तर काय करा, आता 2 न 22ला आपण भागू शकतो, बेक बे बेक बे बेक बे. तर उत्तर काय आलेलं आपलं? 21 गुणिले 11. त्याचा गुणाकार करा, 11 1 11, हातचा 1 आलाय, 11 दुने 22, 22 आणि तो 1 किती? 23. तर उत्तर आलेलं आहे आपलं 231. तर ऑप्शन नंबर आहे बघ 3. आणि याला शॉर्टमध्ये जर करायचं म्हणजे डायरेक्ट असं करायचं, 21 नंबरची सांगितली, त्याच्या पुढची संख्या 22 छेद 2, काटाकाटी करा, उत्तर तेच येणार, किती? 231. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.